Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील महंत भामेश्वर नगरी तळवाडे गावात विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक अभिनव आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला जातोय. दररोज सायंकाळी ठीक 7:30 वाजता भोंगा वाजवून गावातील सर्व नागरिकांना सूचना दिली जाते की यावेळी ते TV आणि मोबाईल बंद करून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी बसवा. रात्री 9 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा वेळ निश्चित करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी तळवाडे गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्त समिती, पोलीस पाटील, प्राथमिक व माध्यमिक शाळांचे शिक्षक तसंच सर्व ग्रामस्थ एकत्रित आले आहेत. गाव व शेतशिवारात विशेष टीम तयार करण्यात आल्या असून विद्यार्थी अभ्यास करत आहे का, मोबाईल व टीव्हीपासून दूर आहेत का, यावर लक्ष ठेवलं जात आहे. या निर्णयाचा सकारात्मक परिणाम केवळ विद्यार्थ्यांवरच नाही तर संपूर्ण कौटुंबिक जीवनावरही दिसून येतोय. TV व मोबाईल बंद असल्यामुळे घराघरात संवाद वाढतोय. कुटुंब एकत्र बसून भोजन करीत आहे आणि विचारमंथन घडत आहे. माझा गाव शिक्षित गाव हे स्वप्न साकार करण्यासाठी तळवाडे गावातील प्रत्येक ग्रामस्थ सहकार्य करण्यास तयार असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.
माया देवराम कापडणीस. मी इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळवाडे येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या या तळवाडे गावातील सरपंचताई व सर्व सदस्य यांनी हा जो उपक्रम आणलेला आहे, भोंगा उपक्रम, हा खूप छान प्रकारचा उपक्रम आहे. आम्ही नुसतं म्हणजे त्यांनी आम्हाला शाळेत येऊनही सांगितलं की आपल्याला असा असा उपक्रम राबवायचा आहे, तर आमच्या सगळ्या शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी. कारण त्याच्यामुळे आम्हालाच विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झालेला होता की आम्ही तर 5 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना जे देण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु विद्यार्थी घरी गेल्यानंतर पाहिजे तेवढा अभ्यास करत नाही, दिलेला होमवर्क पूर्ण करत नाही. त्याचं कारण फक्त एकमेव मोबाईल आणि TV. पालकांनी खूप सांगितलं की तुम्ही अभ्यासाला बसवा, पण पालकांचा नाविलाज होऊन जातोय. पण ह्या भोंगा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना तो वेळ भेटणार आहे 7:30 ते 9 वाजेपर्यंत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात सुद्धा खूप प्रगती होणार आहे आणि त्याचा फायदा नुसतं विद्यार्थ्यांनाच नाही तर आम्हाला शिक्षकांना सुद्धा खूप होणार आहे. त्याच्यामुळे शाळेचं नाव उज्ज्वल होणार आहे, गावाचं नाव उज्ज्वल होणार आहे आणि विद्यार्थ्यांची खूप प्रगती होणार आहे. विद्यार्थी त्याच्यामुळे उच्च शिक्षित होणार आहे, कारण एवढा वेळ त्यांच्याजवळ आहे. आणि पालकांनी सुद्धा ते बसून आणि विद्यार्थ्यांचा जर चांगला अभ्यास करून घेतला तर नक्कीच फायदा होणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे मी सगळ्या गावाच्या वतीने आणि शिक्षिका या नात्याने सांगते की या उपक्रमात सगळ्यांनी जर पालकांनी सहकार्य केलं तर नक्कीच तो उपक्रम यशस्वी होणार आहे. धन्यवाद.
तळवाडे गावात जो नवीन उपक्रम चालू केला आहे 1 जानेवारीपासून, त्याविषयी तुम्ही काय म्हणा?
नमस्कार, मी दीपक शिरोळे, तंटामुक्त समिती सदस्य. मी सर्व पालकांना व मातांना व सर्व ग्रामस्थांना विनंती करू इच्छितो की सरपंच सारिकाताई श्यामकांत सोनवणे यांनी जो यांच्या पुढाकाराने जो उपक्रम राबवणार आहेत, त्यात आपल्याच पाल्याचा फायदा होणार आहे, त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. तरी सायंकाळी 7:30ला भोंगा वाजल्यानंतर एक तास TV व मोबाईल बंद ठेवून आपल्या पाल्यांना अभ्यासाला बसवावे. तसेच आम्ही गल्ली गल्ली, घरे घरे जाऊन आम्ही स्वतः राऊंड मारणार आहोत की कोणता विद्यार्थी बसलेला आहे, नाही आहे, त्याच्या घरच्यांना सांगणार आहोत. हे सर्व पालकांनी व ग्रामस्थांनी काळजी घ्यावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
तुमचं काय म्हणणं आहे?
हा जो उपक्रम आहे हा खरंच.
कोणी आलं का अजून?
नाही, ठेवू ना जरा जरा.
हां, आता मालेगाव तालुक्यातील तळवाडे गावी 1 जानेवारीपासून जो नवीन उपक्रम चालू केलेला आहे, त्याविषयी तुम्ही का म्हणा?
हा, मी तळवाडे अनिल बाळू पवार, गावातील एक तंटामुक्ती उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तसेच तालुका पोलीस टाइम्स आणि आपला माहिती अधिकार तालुका अध्यक्ष म्हणून पण काम करतो. परंतु हा जो उपक्रम आहे, आमचे तळवाडे गावातील प्रथम नागरिक सरपंच सारिका सोनवणे ताई यांच्या माध्यमातून जो राबवला जाते, त्याच्यासाठी आज गावातील जी फॅमिली मोबाईल आणि TV याच्या आदानी होते आणि 2 तास का होईना मुलांना अभ्यासात वेळ मिळणार आहे. त्यातल्या त्यात ज्या कौटुंबिक एकत्रीकरण आहे, कारण 2 तास मिळाल्यानंतर एकत्रित ते भोजन करतील, विचारविनिमय करतील, त्याच्या माध्यमातून एक कौटुंबिक नियोजन होईल.
वेळ किती ते किती?
आमचा 7:30चा वेळ आहे. 7:30 ते 9पर्यंत आम्ही हा टायमिंग ठरवलेला आहे आणि त्याच्यात आमच्या तळवाडे गावाने खूपच मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलं आहे. आता आजपासून जो उपक्रम राबवला जाते त्याच्यात आम्ही टप्प्याटप्प्याने गट करू आणि गावात आणि मळ्यात, शेतशिवारात या गटाच्या माध्यमातून हा उपक्रम खरंच राबवला जाते का नाही त्याच्यासाठी सर्वजण हिरारीने भाग घेतील आणि 100% हा उपक्रम आम्ही सक्सेस करू, हीच मी आपल्या तळवाडे गावाकडनं माहिती देतो.
सक्षम पोलीस टाइम उपसंपादक.
नमस्कार, मी सौ सारिका श्यामकांत सोनवणे, ग्रामपंचायत तळवाडे सरपंच. आज 1 जानेवारी रोजी आपला जो संकल्प आहे अभ्यासाचा, तो नवीन उपक्रम आपल्या गावात मन बामेश्वर बाबा यांच्या पुण्याई शाळेच्या मुलांसाठी आपण आज रोजी भोंगा अभ्यासाचा याचा टायमिंग आपण 7, 7:30 ते 9 वाजेपर्यंत ठरवला आहे. तसंच पालकांनी आपल्याला सहकार्य करावे आणि मुलांसाठी आपण चांगला उपक्रम राबवतो आहे.
प्रत्येक विद्यार्थी शिक्षण क्षेत्रात यशस्वी व्हावा यासाठी हा उपक्रम नक्कीच दिशादर्शक ठरणार आहे. प्रवीण पवार, उपसंपादक, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, तळवाडे.